नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कापडापासून हेअर बँड कसे बनवायचे. तर बघा, इथे आपण 4 इंच रुंद आणि 24 इंच लांब असे कापड घेतलेले आहे. त्या कापडाला शिलाई मारून घेतलेली आहे आणि ते पूर्ण असे उलट बाजूने शिलाई मारली. नंतर आपण ते आतमधली बाजू बाहेर काढून घेणार आहोत. सुईच्या साहाय्याने अशी पूर्ण सुलट करून घेणार आहोत. नंतर आपली ती रेडी होते. त्यानंतर हे बघा, अशी रेडी झाली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये एक असंच पडलेलं रबर, साधं रबर बँड बसवणार आहोत. हे बघा, जास्त असं फाकतं ते आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. याला आपण क्रंची पण म्हणू शकतो. मुली आता फॅशन म्हणून हातामध्ये पण बांधतात, हे केसांना पण लावतात. हे बघा, असं आपलं तयार झालेलं आहे. आणि जिथे जॉईंट झालेलं आहे ना तयार, तिथे आपण सुईने शिवून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित घट्ट फिनिशिंग पण छान दिसते. आतमध्ये रबर टाकल्यामुळे ते आपल्याला मशीनवर शिवता येणार नाही. त्यानंतर आपण हे बघा, असं तयार झाले. त्यानंतर आपण स्क्वेअरमध्ये 5 इंच स्क्वेअर 2 तुकडे घेतलेले आहेत. त्याचा आपल्याला फ्लावर बनवायचा आहे, त्यासाठी शिलाई मारून घेतली. ते पण आपण सुलट्या बाजूने तयार करून घेणार आहोत. बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, आपण हे आता फ्लावर बनवणार आहेत. एक दोरी तयार करून घेतलेली मी, त्याला ती अटॅच करायची आहे. ते बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. ते पूर्णपणे आपण डबल फोल्ड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही दोरी आपल्याला शिवून घ्यायची आहे. आता हे सुईने आणि धाग्याने शिवून घ्यायचे घट्ट, म्हणजे आपलं ते निसटणार नाही. दोरीमध्ये टाकायची. बघा, व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, खूप खूप छान सांगितलेलं आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, नक्की तुमच्या लक्षात येईल. पूर्ण शिवून घ्यायचं आहे घट्ट, गाठ मारायची, धागा कापून घ्यायचा आणि ते सरळ करायचं आहे. बघा, सुईने घट्ट शिवून घ्यायचं. हे बघा, ते सरळ करायचं आहे. ते एकदम आपलं फ्लावर तयार होते, पाक असं कळीसारखं, गुलाबाची कळी कशी असते तसे सेम तयार झालेले. आता यामध्ये आपण थोडासा फोम टाकणार आहोत. त्या टेडी बिअर वगैरेमध्ये निघतंय बघा ते, त्याच्यातूनच थोडंसं मी काढून घेतलं आहे टेडी बिअरमधलं आणि त्याच्यामध्ये बसवलं आहे. बघा, हे छान एकदम कळीसारखं तयार होते. तरी आता हे पण आपल्याला थोडंसं सुईने आणि धाग्याने शिवून घ्यायचे दोन्ही साईडने. एकदम छान सुंदर आकार येतो त्याला कळीसारखा. हाताने शिवण्यासाठी थोडासा जास्तच वेळ लागतोय, होते पटकन केलं तर. हे बघा, आपलं दोन्ही साईडने तयार करून झालेले आहे. व्हिडिओ नक्की लक्ष देऊन बघा, नक्की तुम्ही पण बनवून बघा कसं येते सांगा. हे बघा किती छान कळी आपली बनलेली आहे. आता हे आपलं तयार झालेलं आपण त्या रबर बँडला बांधणार आहोत. उगाच साधीशीच गाठ द्यायची आपल्याला. हे बघा छान तयार झाले. या रबरमध्ये आपण ते साधी गाठ देऊन बांधणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा अशी आपली क्रंची तयार झाली. आपण खालून जास्त मोठी दोरी वाटत असेल तर खालच्या साईडने पण एक गाठ बांधू शकता. बाय, धन्यवाद.